डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे फळे वाटप. उद्योजक नरेश अहिरे यांच्या सहकार्यातून उबाठा गटाचा स्तुत्य उपक्रम. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे दिनांक 14 एप्रिल रोजी स्तुत्य उपक्रम राबवीत उद्योजक नरेश अहिरे यांच्या सहकार्यातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. यावेळी उद्योजक नरेश अहिरे, जिल्हा प्रमुख नंदू शिर्के, जिल्हा संघटिका डॉक्टर स्वीटी गिरासे, जिल्हा उपसंघटक सुधीर सोनावणे, तालुका प्रमुख गजानन अधिकारी, उपतालुका प्रमुख मधुकर नाडकर, युवा सेना सचिव अध्यक्ष कदम, विभाग प्रमुख शिवाजी गावडे, डॉक्टर संतोष कामेरकर, डॉक्टर कोकणे, महेश साळवी, लुष्टे मॅडम, धीरज पवार, विनय इंगावले, संदेश सकपाळ, युवासेना शहरप्रमुख गोरेगाव रोहित पहेलकर, लहू लुष्टे, अक्षय साळवी, रोहित साळवी आदी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उद्योजक नरेश अहिरे म्हणाले की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगभरात वेगवेगळ्या स्वरूपात सर्वत्र साजरी केली जाते. पण आज आम्ही उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे रुग्णांना फळ वाटप व आर्थिक मदत करून जयंती साजरी केली. प्रसूती कक्षात लहान बालकांना बघून वेगळा आनंद झाला. शिक्षण घ्या व मोठे व्हा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संदेश सर्वांनी पाळावा. आपल्या पाल्याला सुशिक्षित करून भारताचा सुसंस्कृत नागरिक बनवावे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.